सण असू दे की लग्न असू दे किंवा कोणताही कार्यक्रम असू दे, ओटी भरणीचा कार्यक्रम असू दे किंवा घरातलं जवळचं लग्न असू दे, आपल्या बायकांचं पहिले मनात येतं ती म्हणजे साडी. साडी कोणती नेसायची आणि कोणत्या कलरची घ्यायची, कोणती ट्रेंडिंगमध्ये चालू आहे हे आज आपण बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ही जी तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात ती सेमी मैसूर क्रेप सिल्क साडी आहे. त्याचं मटेरियल सेमी मैसूर सिल्क आहे. बॉर्डर त्याची जरी मँगो बॉर्डर साडी आहे. साडीचं नाव सेमी मैसूर सिल्क आहे आणि त्याचा पल्लू हा द-, हाही जेरी पट्टी पल्लू आहे. ब्लाऊजही आहे. यामध्ये रनिंग ब्लाऊज आहे. ही अजिबात हँडलूम नाही. ही साडीची लेंथ सहा मीटर दोन आहे. याची प्राइस तुम्हाला पंधराशे रुपयेपर्यंत मिळेल. तुम्ही ही पंधराशे रुपयाला खरेदी करू शकता. याची फिक्स प्राइस मी सांगू नाही शकत, कारण प्रत्येक भागामध्ये जिथे तुम्ही असाल तिथं वेगळी पण असू शकतो, मार्जिन वेगळी लावलेली असेल म्हणून त्याची शुअर नसते. ज्या साडीची मी तुम्हाला सांगत होती त्रिशूल साडी, तर ही नवीनच लॉन्च झालेली त्रिशूल साडी खूप सुंदर आहे. याचा पॅटर्न देखील सुंदर आहे, याचा फॅब्रिक देखील सुंदर आहे, खूप सॉफ्ट आहे, जी तुम्हाला अगदी अंगाला चापून चुपून बसेल अशी ही त्रिशूल साडी आहे. तर तुम्ही नक्कीच खरेदी करा. जर तुम्हाला तुमच्या भागामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील खरेदी करू शकता किंवा मला कमेंट करून तुम्ही देखील सांगू शकता. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे देखील मला कमेंट करा. आणि दुस-, तिसरं म्हणजे चंदेरी कॉटनमध्ये देखील तुम्ही खूप साड्या बघितल्या असतील, त्यामध्ये देखील हे रनिंग साडी आहे, खूप सुंदर बसते आणि प्लेन साडी आहे, प्रोफेशनल लुक देते. तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या तिघं साड्या खूप पॉप्युलर आहेत. मी नवीन लेटेस्ट साड्या तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया.